ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे, कितपत योग्य नाही, ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे.
या महाराजांच्या आपण येत आहोत. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत असताना आम्हाला
कारण का चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात नाही आहे.
मोगल
या गाण्यावर नृत्य करणे हे अत्यंत चुकीचं आहे. इतिहासाच्या पायावर उभं राहून हा प्रकार सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून स्वीकारला जाऊ शकतो का? याला कदापि मान्यता दिली जाऊ शकत नाही. जर चित्रपट निर्मात्यांनी या अपमानजनक दृश्याचा परिष्कृत सुधारणा केली नाही तर त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
संभाजी महाराजांच्या वर <clears throat> Chhava या नावाने हिंदी चित्रपट समोर यायला लागलेला आहे. ही आनंदाची बातमी आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य का स्थापन झालं शिवाजी महाराजांच्या माध्यमातून, आणि मग संभाजी महाराजांनी मग राजाराम महाराज, तारा राणींनी सुद्धा पुढं कसं नेलं, ही चांगली बाब आहे.
आजच्या या प्रकाशन सोहळ्यासाठी लोकसभेच्या सन्माननीय खासदार प्रकाश या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
लक्ष्मण उतेकर हे जे डायरेक्टर आहेत, यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत, आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे ही क्लिप मला ती दाखवली होती.
थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये होणार आहे. याचबरोबर प्रमुख उपस्थितामध्ये महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर हेही उपस्थित राहणार आहेत.
पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या, बघायला द्या, इतिहासकारांना मी तुम्हाला जोडून देतो, जेणेकरून कुठं काही चूक असेल किंवा कुठं काही दुरुस्ती असेल ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर, संभाजी महाराजांची हा जे जे चित्रपट काढलेला आहे हा पूर्ण जगाभरात पोहोचू शकतो.
त्याचबरोबर महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ हेही या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत.
पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय इतिहासकार मंडळींना आम्हाला बोलवलं नाही की जेणेकरून आपण त्यांना ग्रीन म्हणजे ग्रीन सिग्नल देऊ शकतो.
त्याचबरोबर माननीय खासदार श्री चंद्रकांत महाडिक हेही या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत.
पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या, त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये, की छत्रपती संभाजी महाराज
त्याचबरोबर माननीय खासदार श्री चंद्रकांत पाटील हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच मान्यवर मंडळी या ठिकाणी
लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाही आहे.
कोल्हापूर नगरी महाराष्ट्राची
पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे, कितपत योग्य नाही, ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे.
भागातून आलेले आपण सर्व या महाराजांच्या आपण येत आहोत. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत असताना आम्हाला आनंद होतो.
याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी, सगळ्या इतिहासकारांनी, सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे या सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे.
ही सोहळ्यामध्ये आणि जिल्हा पंचायत कोल्हापूर यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आणि सिनेमॅटिक लिबर्टी कुठल्यापर्यंत आपण घेऊ शकतो, त्यांचा लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये, हे तर मी स्पष्ट म्हणतो, कारण ती आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि आज अनेक वर्षापासूनची परंपरा आहे ती.
शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर हेही या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
पण ती गाण्याच्या स्वरूपात आणि कुठल्या सीनला कशी घेतली आहे याची मला काय कल्पना नाही आहे.
त्यांचेही आपण या ठिकाणी
कारण का मी त्यांना सांगितलं होतं लक्ष्मणरावांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला की तुम्ही पूर्ण आम्हाला हा पिक्चर दाखवा, जेणे आमचे इतिहासकार मंडळी, आमचे जाणकार मंडळी जाऊन पाहतील आणि पाहिल्यानंतर काय होईल, आम्ही उलट काय चुका असतील काय दुरुस्त तुम्हाला सांगू, जेणेकरून आम्हाला सुद्धा इच्छा आहे की संभाजी महाराजांचा हिंदीमधला चित्रपट आज त्यांनी, मला माहित नाही काय ते शंभर दोनशे कोटी रुपये त्याच्यावर खर्च केलेत.
शहाजी छत्रपती विद्यापीठास कोल्हापूर आणि माहेर असल्यावर तुम्ही कोल्हापूरच्या वतीनं युवराज श्री Sambhajiraje छत्रपती यांचंही आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. त्याचबरोबर
आज एवढा धाडस करून ते करायला लागलेले आहेत आणि एवढी धाडस जर चांगल्या पद्धतीने आपल्या खऱ्या अर्थाने जर पूर्ण महाराष्ट्र किंवा जगात जर पोहोचत असेल तर ते कौतुकास्पद आहे. पण हे दोन तीन अजूनही वेळ गेली नाही. माझी लक्ष्मण उतेकर त्यांच्या सर्व सहकार्याने विनंती राहील की एकदा तुम्ही आम्हाला विनंती द्या. आमचे चार पाच सहा जण महाराष्ट्रातले इतिहासकार असतील, महाराष्ट्रातले जाणकार लोक असतील, ते त्यांच्याशी एकदा चर्चा केली, त्यांना जर पटलं आणि ती सिनेमॅटिक लिबर्टी ओके असली आणि काही चुकीचं नसेल तर आपण पुढे जाऊ शकतो.
लेझिम बरोबर डान्स पण दाखवलेला आहे.
ज्या डान्स स्टेप आहेत ज्या डान्स स्टेप्स
हा,
लेझिम बरोबर
आहेत
तोच तोच माझं म्हणणं आहे. लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये. लेझिम खेळणं काय, कारण आपला तो सांस्कृतिक ठेवा आहे, पण त्याचबरोबर तो नृत्य नृत्य म्हणण्यापेक्षा डान्स, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये आपण डान्स म्हणतो, ते गाण्याच्या स्वरूपात डान्स म्हणतो, ते कितपत लोकांना पटेल हा प्रश्नचिन्ह, त्याच्यासाठी बसणं गरजेचं आहे, त्यांच्याशी विचार विनिमय गरजेचं आहे. पण ओव्हरऑल त्यांनी मला जे एक हिंदवी स्वराज्याचं जो उद्दिष्ट आहे ते त्यांनी मला सांगितलं, त्यात मला काही चुकीचा वाटला नाही. पण तरी त्यांना मी स्पष्ट सांगितलं होतं, आमचे लोक इतिहासकार किंवा जे जाणकार लोक जाणकार लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे. मी त्यांची वाट पाहायला लागलेलो आहे, ते आपल्याला बोलवतील. एकदा बोलणं झालं, एकदा चर्चा झाली की त्यांना आपण सांगितलं की बाबा एकदम छान आहे, तर उलट चांगलं पिक्चर होईल, उलट चांगलं जे नुसतं देशात नाही जगात संभाजी महाराज पोहोचतील शिवाजी महाराजांच्या माध्यमातून. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि त्यांच्या त्याच्यानंतर जर कोणी सांभाळलं असेल हिंदवी स्वराज्य ते छत्रपती संभाजी महाराज आहे, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती ताराबाई राणी साहेब.
तो जो कालावधी कालावधी ज्यामध्ये दाखवलेला आहे ते संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक नंतरचा हा डान्स दाखवलाय.
पण राजे मात्र इथे.
छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर नऊ महिन्याचाच असा डान्स करू शकतील का असं एक.
नाही, म्हणून म्हणून याच्यावर मी काही स्टेटमेंट करणं हे उचित नाहीये. माझी त्यांना विनंती आजही आहे, लक्ष्मण उतेकरांनी पूर्ण त्यांची लाईफ लाईफ म्हणण्यापेक्षा पूर्ण ह्या दोन तीन वर्ष त्या पिक्चरसाठी दिलेले आहेत. तो मराठी माणूस आहे आणि म्हणून त्याला शिवाजी महाराजांचं नेमकं हिंदवी स्वराज्य कसं स्थापन झालं त्याला पूर्ण त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यांच्या भावना सुद्धा मी त्या दिवशी बघितल्या आणि त्यांना मी हेच सांगितलं की अनेक गोष्टी त्याच्यात असू शकतात ज्याच्यात आपण दुरुस्ती करू शकतो, अजूनही वेळ हातातनं गेलेली नाहीत. माझी त्यांना विनंती परत राहील, एकाच्या एका प्रश्नावर काहीतरी मी स्टेटमेंट करणं ते बरोबर दिसणार नाही. कारण चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात नाही आहे, म्हणून त्यांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे. उलट आणि काय चांगलं त्याच्यात दुरुस्त करता येत असेल तर त्यांनी आम्हाला लवकर लवकर लवकरच्या लवकर सगळे आमच्या इतिहासकार असतील किंवा जाणकार जाणकार लोक असतील, त्या विषयाचे माहितीगार असतील, यांना बोलवावं आणि मग त्यांना आम्ही दुरुस्ती दुरुस्ती सांगू, जेणेकरून हा पिक्चर चांगलं म्हणजे जे ते अपेक्षा करतात त्याच्या दुप्पट पद्धतीने पट्टीने तो पूर्ण जगात पोहोचायला पाहिजे.
छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचा अपमान करण्यात आलेला आहे.
त्यांच्या नृत्याचे दृश्य अत्यंत खोटे आणि अपमानजनक आहे. हे फक्त सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून माफ केले जाऊ शकत नाही. हे थोडं असं कृत्य इतिहासाच्या विरोधात आहे. आम्ही आपल्या सांस्कृतिक ठेव्याबद्दल अत्यंत आदर बाळगतो. लेझिम हे आपले अमूल्य सांस्कृतिक गहन आहे, त्यातील काही चुकीचं नाही. मात्र या गाण्यावर नृत्य करणे हे अत्यंत चुकीचं आहे. इतिहासाच्या पायावर उभं राहून हा प्रकार सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून स्वीकारला जाऊ शकतो का? याला कदापि मान्यता दिली जाऊ शकत नाही. हा असंवेदनशील आणि अपमानजनक कृत्य आहे. जो खोट्या इतिहासाची विकृती करणार आहे, आपल्या छत्रपतींच्या शौर्याच्या कदर केली गेली पाहिजे. त्यांच्यावर कुठलाही आक्षेप किंवा अपमान सहन केला जाणार नाही. जर चित्रपट निर्मात्यांनी या अपमानजनक दृश्याचा परिष्कृत सुधारणा केली नाही तर त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांना कायदेशीर आणि सामाजिक परिणाम भोगावे लागतील. आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. चित्रपट निर्मात्यांना सांगतो, इतिहासाशी खेळू नका. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केल्यास तुम्हाला समाजाचा रोष उचलावा लागेल आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस यावर आग्रह भागी राहून तुमचं पुन्हा एकदा या माध्यमातून सांगतो, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासणार.